वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षांना बांधू रक्षाबंधने. सामाजिक निसर्ग जाणीवेची बांधिलकी शासकीय निवासी शाळेचा उपक्रम वृक्षाबंधन रक्षाबंधन. समाज, परिवार आणि सगेसोयरे सर्व त्यागून जगद्गुरू संत तुकोबा रायांच्या अभंगातील ओळी या सामाजिक नैसर्गिक बांधिलकी जोपासणे ही मानवाची जबाबदारी आहे असे सांगतात. आणि हे खरेच सत्यामध्ये उतरविण्यासाठी नंगपुरा मुररी येथील अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळेच्या विद्यार्थ्यांनी ऑक्सिजन देऊन माणसांना जगविणारे वृक्षांना राखी बांधून सामाजिक सलोखा राखला आहे. निसर्ग आपला सखा आहे याची जाणीव या उपक्रमातून घडवून दिली. म्हणून संत तुकाराम महाराज यांच्या या ओळी सार्थकी ठरतात. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षांना बांधू रक्षाबंधने असे म्हणावेच लागते. निसर्ग माझा सखा, करू वृक्ष रक्षाबंधन ही संकल्पना माध्यमिक शिक्षक मुन्नाभाई नंदागवळी यांनी रोवली आणि उत्साहाने राबविण्यात आली. लोकपरंपरा आणि आपला सांस्कृतिक वारसा जपणे हे प्रत्येक मानवी संस्कृती जपणारे नागरिकांचे कर्तव्य आहे. असाच हा एक उत्सव रक्षाबंधन राखी आहे. मोठ्या आनंदाने बहीण ही भावाला ओवाळणी घालून रक्षाबंधन बांधून रक्षा करावी अशी मनोकामना करते. हा दृष्टांत ठेवून शासकीय निवासी शाळा नंगपुरा मुररी येथील वर्ग सहावी ते दहावीच्या सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांनी झाडांची म्हणजे वृक्षांची रक्षा करण्यासाठी रक्षाबंधने बांधली. वृक्षांची संवर्धन करावी, झाडे लावावी, झाडे जगवावी, वृक्षांची कत्तली होणार नाही असेही याप्रसंगी सांगण्यात आले. सुट्टीचा उपक्रम म्हणून राबवून साजरा करण्यात आला आहे. टाकाऊ पासून टिकाऊ व राखी प्रदर्शनी आयोजन. सदर शाळेत राखी स्पर्धा घेण्यात आली. सर्व वर्गाच्या विद्यार्थ्यांनी स्वतःमधील कला कौशल्य अवगत करून टाकाऊ पासून टिकाऊ वस्तू तयार करावे म्हणून रक्षाबंधन तयार केली गेले. यामध्ये तिरंगा राखी, पतंग, स्टोन, कार्टून स्माईल, धागा राखी, झेबू राखी, फ्लावर राखी, सर्कल राखी, मणी राखी, कागदी राखी, रिबन राखी, गुलाब फूल राखी अशा प्रकारे प्रत्येक वर्गांनी वर्ग शिक्षकांच्या मार्गदर्शनात तयार करून प्रदर्शनी केली. वृक्ष रक्षाबंधन व ओवाळणी. अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा नंगपुरा मुररी येथे मुलांनी स्वतः रक्षाबंधन तयार करून शालेय परिसरातील वृक्षारोपण करून जगविलेल्या झाडांना वृक्षाबंधन बांधून रक्षाबंधन केले. यावेळी विद्यार्थ्यांनी वृक्षांची पूजा केली, गंध टिळा लावण्यात आले असून वृक्षांची ओवाळणी करण्यात आली. असे वृक्ष रक्षाबंधन करण्यात आले.
हा अनोखा सामाजिक बांधिलकी जोपासणारा व निसर्ग माझा सखा हे पाळताना नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात आला. प्रतिनिधी प्रशांत उके, न्यूज ट्वेंटी फोर, आपकी आवाज.
मी मुन्नाभाई नंदागवळी, सहाय्यक शिक्षक, अनुसूचित जाती नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा. आम्ही परंपरागत राखी सणाचे औचित्य साधून वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे वृक्ष माझा सखा करू वृक्ष संवर्धन व पर्यावरण समतोल राखण्यासाठी ही संकल्पना राबविली. यामध्ये वृक्षांना राखी बांधून सामाजिक पर्यावरण व सामाजिक संदेश दिला. नवनवीन उपक्रम राबवत शाळा ही समोर जात आहे आणि शाळेची अशीच प्रगती आणि ही वाटचाल करीत आहे. बंद कर.